नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे ज्यावेळेस ही जानकी ऋषिकेश इकडे हॉस्पिटलला असतात त्याच वेळेस आता ही ऐश्वर्या फक्त आपल्याला घरामध्ये हे प्रॉपर्टीचे पेपर्स नेमकं कुठे मिळतील याकडेच ही ऐश्वर्या लक्ष देऊन असते आणि पूर्ण घरामध्ये या प्रॉपर्टीच्या पेपरसाठी सर्व काही शोधाशोध करत असते. इकडे आता नानांच्या रूममध्ये सुद्धा ऐश्वर्या खूप काही ते पेपर शोधत असते आणि त्यावेळेस आता तरी सुद्धा एवढं एवढं शोधून सुद्धा ज्यावेळेस ऐश्वर्याच्या हाती ते प्रॉपर्टीचे पेपर सापडलेले नसतात त्यावेळेस ऐश्वर्या खूप चिडते आणि ह्या आपल्या नानांजवळ येते. तर नाना रूममध्ये असतात तेव्हा ऐश्वर्या ही नानांना बोलते की अरे म्हाताऱ्या, तुला सांगायला काय प्रॉब्लेम आहे की प्रॉपर्टीचे पेपर कुठे ठेवले आहेत ते? अरे तुला एवढं ढकलून दिलं तरी पण तुझी मस्ती काही कमी झालेली दिसत नाही वाटतं मला, आणि आता तर मी तुला जिवंत सोडणार नाही हे पण लक्षात ठेव. त्यामुळे तू मला एक शब्दही न बोलता ते प्रॉपर्टीचे पेपर्स नेमकं कुठे ठेवले आहेत ते सांग, नाहीतर माझ्या इतकं कुणीच बरं वाईट असणार नाही, असं ही आपली ऐश्वर्या ह्या आपल्या नानांना खूप काही धमकावण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस आता नाना हे आपल्या मनाशी बोलतात की अगं तुला काय तुझ्या बापाला सुद्धा हे प्रॉपर्टीचे पेपर्स सापडणार नाहीये, कारण मी ते प्रॉपर्टीचे पेपर्स जानकी व ऋषिकेशला जो काही देवारा दिलेला आहे त्या देवाऱ्याच्या कप्प्यामध्ये एका गुपित ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्याच वेळेस त्याचा पासवर्ड फक्त ऋषिकेशच्या हातामध्ये पार्वतीने जे कडं दिलेलं आहे त्या कड्यावरती जो काही पासवर्ड टाकलेला आहे तोच पासवर्ड या ऋषिकेश आणि जानकीला माहीत आहे. त्यामुळे तू इथे किती जरी शोधाशोध केली आणि मला किती जरी मारण्याचा प्रयत्न केला तरी पण ते पेपर्स काही एवढे तुझ्या हाती सहजासहजी लागणार नाहीये, असे हे नाना ह्या ऐश्वर्याला बोलत असतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ही ऐश्वर्या या नानांना खूप काही धमकवण्याचा तरी पण प्रयत्नच करत असते आणि बोलते की बोल पटकन म्हाताऱ्या, तू का बोलत नाहीये? आता तर नाना इकडे आपल्या मनाशी खूप काही विचार करत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे ऐश्वर्या लगेच नानांचा हात धरते आणि जागच्या जागी पिरगळू लागते आणि बोलते की सांगतोस की नाही म्हाताऱ्या? तर इकडे आता नाना खूप काही रागाने ऐश्वर्याकडे बघतात. तेवढ्यामध्ये सुमित्रा रूममध्ये येते आणि सुमित्रा ही या ऐश्वर्याने जो काही नानांचा हात पकडलेला असतो तो लगेच सुमित्रा बघते आणि ऐश्वर्याला बोलते की अगं ऐश्वर्या काय करत होतीस? त्याच वेळेस आता इकडे नाना लगेच सुमित्राला खूप काही सांगण्याचा प्रयत्न करतात की ही माझा हात पिरगळत होती. आता सुमित्रा समोर ही ऐश्वर्या पूर्णपणे भामटी झालेली असते, कारण सुमित्राने या नानांचा जो काही ही ऐश्वर्या हात पिरगळत असते त्यावेळेस रंगी हात पकडलेली असते. त्यामुळे आता ह्या सुमित्राला सर्व खूप मोठा धक्का बसलेला असतो की खरोखर सौमित्राने माझे चांगलेच डोळे उघडलेले होते की त्या दिवशी मला सौमित्र सांगत होता की आई अगं तू एवढा विश्वास पण ठेवू नको ह्या मुलीवर, ही मुली फक्त आपल्या घरामध्ये नाती तोडायला आलेली आहे, जोडायला नाही आली. आणि ही एक विषारी नागिन आहे. अगं आई, तुला किती वेळा मी सांगून कंटाळलो की तू ह्या मुलीवर विश्वास ठेवू नको, परंतु तुझ्या डोळ्यावर जी आंधळी विश्वासाची पट्टी लागलेली आहे ना, ती एकदा बाजूला कर आणि एक ना एक दिवस तुला नक्कीच कळेल की ही मुलगी किती खोटी वागणारी आहे आणि किती पापी आहे. असं हा सौमित्र जेव्हा ह्या सुमित्राला अगोदर बोललेला असतो त्यावेळेस सर्व क्षण आपल्या सुमित्राच्या डोळ्यासमोर येतात. आणि पुढे असं बघायला मिळतं की आता सुमित्रा पुन्हा ह्या ऐश्वर्याला विचारते की सांग मला की तू नानांचा हात कशासाठी धरला होता, तुला काय हवं आहे? कारण मी आता 2-3 वेळेस रूममध्ये आले, तू काही ना काही ह्या घरामध्ये शोधते, रूममध्ये शोधते, तुला नेमकं काय हवं आहे ते मला तू सांगून टाक. असंही सुमित्रा ह्या ऐश्वर्याला बोलते. त्याच वेळेस नाना आता सुमित्राला खूप काही बोटाने खुणावून सांगण्याचा प्रयत्न करतात की अगं ही नीच मुलगी आहे, तू हिला आत्ताच्या आत्ता बाहेर काढ आणि तुला सांगतो मी, तू जर हिला बाहेर काढलं नाही ना तर बघ मग. आता इकडे सौमित्र व अवंतिका सुद्धा ह्या सुमित्राच्या आवाजाने रूममध्ये आलेले असतात आणि ते सुद्धा विचारू लागतात की नेमकं काय झालं आई. आता सुमित्रा बोलते की अरे मी रूमच्या बाहेर गेले होते, ही ऐश्वर्या घरामध्ये एकटीच होती आणि हिने नानांचा हात पण पकडलेला होता. ही नक्कीच नानांचा हात धरून नानांच्या हाताला काहीतरी करत होती रे, मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, असंही सुमित्रा ह्या आपल्या सौमित्राला सांगते. आता इकडे सौमित्राला तर खूप राग आलेला असतो, कारण अवंतिकाचा आणि ह्या सौमित्राचा ह्या ऐश्वर्यावर बिलकुल विश्वास नसतो. यांनी पूर्णपणे ह्या ऐश्वर्याला ओळखलेलं असतं. त्याच वेळेस आता सौमित्र ह्या ऐश्वर्याला विचारतो की सांग पटकन, तू काय करत होती नानांचा हात हातामध्ये घेऊन, तुला नेमकं काय हवं आहे? त्याच वेळेस आता नाना सौमित्राला खुणावून सांगतात की मला कागद आणि पेन दे. त्यावेळेस आता इकडे ही अवंतिका व सौमित्र नानांना एक पेन आणि एक वही देतात. त्यावर आता नाना सर्व काही लिहून सांगतात की ही ऐश्वर्या मला प्रॉपर्टीचे पेपर कुठे आहे ते विचारत होतीस आणि तुम्ही जर मला हे सांगितलं नाही तर मी तुम्हाला जागच्या जागी मारून टाकेल आणि माझा हात खूप काही पिरगळण्याचा हिने प्रयत्न सुद्धा केला, असं सुद्धा सर्व काही सत्य नानांनी ह्या कागदावर लिहून इकडे अवंतिकाला आणि सौमित्राला दाखवलेलं असतं. आणि जेव्हा हे सत्य सौमित्र व अवंतिका या सुमित्रासमोर वाचतात तेव्हा तर सुमित्राच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आता सुमित्राला नेमकं काय करावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सर्व सत्य समोर आल्यामुळे ही सुमित्रा तर आपल्या तोंडाला हात लावते आणि सुमित्रा ही सौमित्राला बोलते की काय काय बोलतोस, ही नानांना मारून टाकणार आहे आणि केवळ फक्त प्रॉपर्टीचे पेपर लागतात म्हणून. मला माहित आहे माझी जानकी कधीच नानांना ढकलणार नाहीये आणि हिनेच नानांना ढकललेलं आहे, असं पण आता इकडे ही सुमित्रा या सौमित्राला सांगते. तर सौमित्र बोलतो की आई तू आम्हाला काहीच सांगू नको, तुझा ह्या मुलीवर फार विश्वास आहे ना, मग तू बघ आता काय करायचं आणि काय नाही, कारण आमचा तरी हिच्यावर विश्वास नाहीये, तुझा आहे ना. मग स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं ना आता ही नानांना काय करत होती, नानांचा हात कशासाठी धरला होता. नानांनी स्वतःच्या हाताने लिहून दाखवलं की हिने मला आज जीवे मारण्याची धमकी दिली. अगं हिने जर उद्या नानांना रूममध्ये मारून टाकलं तर काय करायचं सांग ना मला आई तू. अगं ही त्या कुठल्याही थराला जाणारी मुलगी आहे, कारण हिच्यावर विश्वास ठेवण्याच्या लायकीची सुद्धा नाहीये ही. तुला माहित नाही आई ही, अगं त्या जानकी ऋषिकेशच्या नवीन घरी जाऊन हिने त्या सगुणाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, आज इथे नानांचा हात पिरगळण्याचा प्रयत्न केला. कशावरून तू एवढा विश्वास ठेवते आई तू? असं पण आता इकडे हा सुमित्रा आपल्या आईला बोलतो आणि त्याच क्षणी आता सुमित्राचे डोळे खाडकन उघडतात. सुमित्रा बोलते की नाही, आता माझा ऐश्वर्या तुझ्यावर विश्वास राहिलेला नाहीये आणि तू आता इथे घरात राहून सुद्धा काही उपयोग नाहीये. आता मित्रांनो, नानांना तर ऐश्वर्याची खूप चीड आलेली असते. नाना लगेच एका क्षणामध्ये उठतात आणि ह्या ऐश्वर्याच्या डोक्यांचे जे केस असतात ते अगदी जोरामध्ये ओढून ह्या ऐश्वर्याला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात. तर ऐश्वर्या खूप रडत असते आणि वाचवा वाचवा असं म्हणत असते. तेवढ्या सारंग सुद्धा तिथे धावत पळत येतो. सारंग बोलतो की काय झालं? त्यावेळेस आता इकडे सर्व घडलेला प्रकार सौमित्र आपल्या भावाला सांगतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे नाना बोलतात की जमणारच नाही, मी हिला घरात ठेवणारच नाही, हिला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढून द्यायचं नाही, ठेवायचं हिला इथे. असं पण आता इकडे नाना या आपल्या सौमित्राला आणि ह्या सारंगला सांगत असतात आणि सारंगला बोलतात की मी तुला दुसरी बायको करून देईन, परंतु हिच्याबरोबर तू अजिबात संसार सुद्धा करायचा नाहीये. असं पण आता इकडे हे नाना या सारंगला बोलतात. सारंग तर आता अगदी बारीक चेहरा करून ह्या ऐश्वर्याकडे बघत असतो, कारण ऐश्वर्याचं खूप मोठं सत्य या आता सुमित्रा व सारंग समोर आल्यामुळे आता सारंगची तर बोलती बंद झालेली असते आणि खरोखर ऐश्वर्याची चूक झाल्यामुळे एवढा मोठा प्रॉब्लेम झाला असतो. ऐश्वर्याने जर आतापर्यंत एवढी कट कारस्थानं नसती केली तर काहीच होत नसतं. आता ऐश्वर्याला सर्व काही पश्चाताप होणार असतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.